हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मस्त चमचमीत अंडा भुर्जी दिसते ना एकदम भारी. घरी अंडा भुर्जी आपण करतोच, पण गाडीवर मिळणारी अंडा भुर्जी त्याला एक वेगळीच चव असते. आज आपण अगदी गाडीवर मिळते ना तशीच चमचमीत अंडा भुर्जी कशी करायची ते बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आणि झटपट आहे, बॅचलर्सही इझी करू शकतील. फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच बनवूया मस्त चमचमीत अंडा भुर्जी. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहेत आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर लगेचच त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला थोडा जास्तीच टाकायचा आहे. इथे मी 2 मोठे मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा लसूण पेस्ट टाकलेली आहे, तीही आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायची आहे. जोपर्यंत लसूणचा कच्चा स्मेल जात नाही तोपर्यंत आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूणची पेस्ट छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही स्पायसेस टाकून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. तेलावरती सर्व मसाले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहेत. इथे मी एक बारीक साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. टोमॅटोही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. हे सर्व प्रोसेस करताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा सर्व मसाला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे 2 ते 3 मिनिटं त्यावरती झाकण ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण एका साईडला सर्व अंडी फोडून घेऊयात. ह्या पद्धतीने सर्व अंडे आपल्याला एका भांड्यामध्ये फोडून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट मसाल्यामध्येही फोडून टाकू शकता, परंतु कधीकधी काही अंडी खराब निघू शकतात किंवा फोडता फोडता टरकलही त्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व अंडी फोडून घ्यायची आहेत. त्यानंतर आता सर्व मसाला आपला सॉफ्ट शिजलेला आहे, सर्व कांद्यामध्ये सर्व मसाले बाइंड झालेले आहेत. त्यानंतर सर्व फोडलेले अंडे आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि एकसारखे हलवत राहायचे आहे.
जोपर्यंत भुर्जी ड्राय होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून एकदम बारीक बारीक अशी आपली भुर्जी गाड्यावर मिळते तशी होईल, जाड जाड फुलं होणार नाहीत. त्यानंतर आपण आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा भुर्जी एकसारखी हलवून घेणार आहोत. या ठिकाणी आता आपली भुर्जी तयार झालेली आहे. एकदम पण आपल्याला ड्राय करायची नाही आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि परत पुन्हा 2 मिनिटे हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सर्व करायची आहे. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही अंडा भुर्जी करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरीही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.